केंद्र सरकारने जुने कामगार कायदे रद्द करून 21 नोव्हेंबर 2025 रोजी चार नवीन श्रम संहिता कायदे लागू केले आहेत. या निषेधार्थ ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार तसेच तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचारी यांनी एकत्रित येत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन केले. यावेळी लागू करण्यात आलेले नवीन कायदे रद्द करावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. कामगार ठेवण्याचा अधिकार मालक वर्गाला, कामगारांना कामावरून काढून टाकण्याची बंधनं शिथिल, निश्चितकालीन कामगार ठेवण्यास मालक वर्गाला मोकळीक असे विविध कायदे केंद्र सरकारने लागू केलेले आहेत. या कायद्यांमुळे कामगारांना नोकरीची सुरक्षा राहणार नसून यापुढे कामगार संघटना बांधणे आणि चालवणे अशक्य होणार आहे. संप करणे हे शिक्षापात्र ठरणार आहे. या कायद्यामुळे कामगारांच्या मूलभूत हक्कावर बंधने आल्यामुळे कामगार वर्गाला गुलामासारखं जीवन जगावं लागणार असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केलेला आहे. तसेच केंद्र सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या विचाराधीन आहे, परंतु अल्प मानधनावरती काम करणाऱ्या अंगणवाडी आणि आशा कर्मचाऱ्यांची आठवण केंद्र सरकारला झाली नाही. देशातील लाखो अंगणवाडी आणि आशा कर्मचारी आमचे वेतन आयोग कुठे आहे हा संतप्त सवाल सरकारला करत आहे, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. या निषेधार्थ देशातील या सर्व कामगार संघटनांनी 12 फेब्रुवारी रोजी जिल्हास्तरावरती आंदोलनाची हाक दिली होती. त्यानुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार, तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचारी 300हून अधिक कामगारांनी एकत्रित येत ही निदर्शने केली आहेत.
हा कामगार संघटनांनी मोदी सरकारने आणलेले कामगार विरोधी कायद्यांचा निषेध करण्यासाठी, ते कायदे रद्द करण्यासाठी आज देशातील सर्व कामगार, सर्व कामगार संघटना, शेतकरी बंधू आज मोदी सरकारने आणलेले कामगार कायदे रद्द करा याच्यासाठी एक दिवसाचा संप पुकारलेले आहेत. मोदी सरकारने जे नवीन कामगार कायदे आणलेले आहेत आणि जे जुने 29 कामगार कायदे रद्द केलेले आहेत, ह्या नवीन कामगार कायद्यांमुळे नोकरीची शाश्वतता राहणार नाही, परमानंट नोकरी मागता येणार नाही, कामगार बेरोजगार होतील. अडाणी अंबानीच्या फायद्यासाठी हे नवीन कामगार कायदे आणले गेले आहेत. ह्या नवीन कामगार कायदे निर्माण करत असताना कामगार वर्गाला, संघटना प्रतिनिधींना विश्वासात घ्यायला पाहिजे होता, पण मोदी सरकारने तसा न करता कामगारांना गुलाम बनवण्याचे नवीन कामगार कायदे आणलेले आहेत. एक वर्ष काम केलं तरी ग्रॅच्युटी देऊ, याचा अर्थ असा आहे की आता एक वर्षापेक्षा जास्त नोकऱ्या मिळणार नाही. कारखाने उघडले जातील पण कारखान्यामध्ये काम करणारे कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळणार नाही. कामगाराच्या मालकाला जेव्हा वाटेल तेव्हा तो कुलूप लावून बाय बाय करून निघून जाईल आणि कामगार इथे उपाशी पोटी राहणार आहे.